त्यांना त्यांना जाते. आणि म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे. माझ्या आधीच्या वक्त्याने या ठिकाणी सांगितलं की आपल्याला जर खऱ्या अर्थाने एकजुटीने लढायचं असेल, आपले हक्क आपल्याला मिळवून घ्यायचे असतील, तर कुठल्याही आमिषाला बळी न पडता ज्या पद्धतीने आपण हे धरणे आंदोलन सुरू केले, आंदोलन सुरू केले, विरोध सुरू केला, तो जर टिकवायचा असेल तर निवडणुकाच्या वेळी आपण सगळे एकत्र आलं पाहिजे. प्राध्यापक पिसे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की चाळीस वर्षाची सत्ता ज्या ठिकाणी होती, गेल्या काही वर्षात ती एका विचाराची सत्ता झाली होती. त्या ठिकाणी एका विचाराचा प्रसार होत होता आणि सगळे लोक एकत्र आले. त्या ठिकाणी त्या विचाराला हरवण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि त्या रूपाने मग मी अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडून आलो. मित्रांनो, माझा सत्कार केला म्हणून आपले आभार मानतो, पण खऱ्या अर्थानं हा सत्कार त्या विचाराला हरवण्याची जी प्रवृत्ती त्या ठिकाणी निर्माण झाली त्या
पूर्वगामी चळवळीचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा राष्ट्र राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
कामगार एकजुटीचा विजय असो. कामगार एकजुटीचा विजय असो. सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये वेतन मिळालेच पाहिजे. सर्व कामगारांना सव्वीस हजार रुपये वेतन मिळालेच पाहिजे. सर्व कामगारांना दहा हजार रुपये पेन्शन पेन्शन मिळालेच पाहिजे. सर्व कामगारांना दहा हजार रुपये पेन्शन मिळालेच पाहिजे. सर्व कामगारांना रिटायरमेंट नंतर एक मुश्त राशी पाच लाख रुपये मिळालीच पाहिजे. सर्व कामगारांना रिटायरमेंट नंतर पाच लाख रुपये एकमुश्त राशी मिळालीच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद.
सोबतच जे काही
आंदोलन करण्यात येत आहे, ते मोठ्या विषयाला घेऊन धरणे आंदोलन करण्यात येत आहे आणि मोठे विषय आहेत आणि महत्वाचे सुद्धा विषय आहेत आणि मी त्यामध्ये आता सर्वांचे नाव घेत नाही. आता माजी नगरसेवक शेखरजी सावरबांधे इथे आलेले आहेत. जवाहर वसतिगृहाच्या संस्थेमध्ये ते निवडून आले आणि ते त्या वसतिगृहाच्या ज्या संस्थेचे अध्यक्ष बनलेले आहेत आणि वीस वर्षानंतर असा कायापालट केला. त्यामध्ये रमेशजी पिसे पिसे साहेब पण इथे बसलेले आहेत, ते पण त्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. तर त्यांचा आपण आता इथे सत्कार केलेला आहे. आज काही महत्वाच्या विषयावर आपण इथे धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. हे धरणे आंदोलन जे आहे रिपब्लिकन सॉलिडारिटी मुवमेंट राष्ट्रीय एकता आंदोलन अंतर्गत रिपब्लिकन लोकशाही आघाडीद्वारा Centre of Indian Trade Union, C I T U, भारतीय मुस्लिम परिषद, All India Adivasi Employees Union, संविधान परिवार कास्टलेस महासंघ व इतर आणखी विविध संघटना यामध्ये संमिलित झालेल्या आहेत. आता इथे मोठ्या संख्येमध्ये आशा वर्कर उपस्थित आहेत आणि आशा वर्कर म्हटलं म्हणजे सर्वात जास्त लढाकू कर्मचारी आहेत. ते कर्मचारी नाही तर सर्वात मोठे लढाकू आहेत आणि नागपूरच्या आशा वर्कर म्हटलं म्हणजे त्यापेक्षा जास्त लढाऊ आहेत. लढाऊ वृत्ती त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आज मोठ्या संख्येने आशा वर्कर आणखी येणार होत्या, तर मी त्यांना म्हटलं की मी मोठ्या संख्येने येऊ नका, मला फक्त दीड दोनशे आशा वर्करची इथे गरज आहे, कारण की तेवढा मोठा मांडव पण नाही, तुमचे पण काम आहे आणि त्याचबरोबर पावसाचा मोसम आहे, कारण की नऊ जुलै रोजी सर्व कामगार संघटना मिळून देशव्यापी संप आहे आणि तो संप जे आहे काही दोन तीन महत्वाच्या विषयाला घेऊन आहे. महत्वाचा एक विषय जो आहे तो एकोणीसशे एकोणपन्नास रोजी म्हणजे सव्वीस जानेवारीला जे आपण गणतंत्र दिवस आपण जे साजरा करतो त्या दिवशी भारताची राज्यघटना जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी बनवलेली होती आणि ज्याला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारताचे प्रथम राष्ट्रपती राजेंद्र प्रसादजी यांना सुपूर्द केली होती, त्या राज्यघटनेनुसार या देशाचा कारभार चालतो. त्या राज्यघटनेमध्ये जे छत्तीस कामगार कायदे जे होते, जे सर्व कामगारांच्या सर्व नागरिकांच्या जनहिताचे जे कायदे होते, ते छत्तीस कायदे रद्द करून नवीन चार कामगार कायदे हे मोदी सरकार आणत आहे. आणि त्यामध्ये सर्व मी विषय सर्व बोलणारे भरपूर आहेत, मी थोडक्यातच सांगतो मी तुम्हाला. कोणताही कामगार कुठे काम करत असेल, कोणताही कामगार कुठे काम करत असेल तर त्याला सुट्टी घेण्याचा अधिकार राहणार नाही. त्याला अधिकारी किंवा कंपनीच्या विरुद्ध आंदोलन करण्याचा अधिकार राहणार नाही. त्यांना काम सोडण्याचा सुद्धा अधिकार राहणार नाही. त्याचबरोबर त्यांना आता जे आपण एक मे कामगार दिवस साजरा करतो, शिकागोमध्ये जे एकोणीसशे अठरा आठ मध्ये जे आंदोलन झालं होतं, कामाचे तास आठ असावे, आठ तास आरामाचे, आठ तास करमणुकीचे असावे. आणि एकोणीसशे बारा रोजी एक मे एकोणीसशे बारा रोजी कामगार कायद्यामध्ये बदल करून आठ तास कामाचे ठेवण्यात आलेले आहे, त्या कामगार कायद्यामध्ये बदल करून नरेंद्र मोदी सरकार ते बारा तास कामगारांना काम करावं लागेल हे कायद्यामध्ये त्यामध्ये रूपांतर करत आहे. त्याचा आम्ही विरोध करत आहोत. नरेंद्र मोदी लादत असलेले जे चार कामगार कायदे जे आहेत ते रद्द करण्यात यावं आणि भारतीय राज्यघटनेमध्ये जे कामगार कायदे आहेत त्यानुसारच या देशाचा कार कारभार चालावा या मागणीकरता तो संप आहे. दुसरा महत्वाचा विषय जो आहे, आम्ही म्हटलं तुम्ही आशा वर्कर आहात, तुम्ही लढाऊ वृत्तीच्या आहात, नेहमी तुमचे आंदोलन होतात, आपल्या अधिकाराकरता आंदोलन होतात, परंतु फडणवीस सरकार जो जनसुरक्षा कायदा जो लादत आहे त्या जनसुरक्षा कायद्याचा जर विचार केला तर त्या जनसुरक्षा कायद्यामध्ये तुम्ही आपल्या अधिकाराकरता आंदोलन करू शकत नाही. भगतसिंगाबद्दल तुम्हाला माहित असेल, भगतसिंगाला फाशीवर का चढवण्यात आले? कारण की भगतसिंगाने संसदेमध्ये बॉम्ब टाकला. बॉम्ब टाकला बरोबर आहे का? नाही आहे. आम्ही म्हणणार नाही आहे. पण भगतसिंगाने बॉम्ब कुठे टाकला? मोकळ्या जागेत टाकला, कमी दर्जाचा बॉम्ब टाकला, त्याचा आवाज झाला पण कोणाचं नुकसान होऊ नये. मग त्यांनी बॉम्बच का टाकला? इंग्रज सरकार त्यांच्यापासून हिरावून घेण्यात येणारी सत्ता, जे मोठं आंदोलन स्वातंत्र्य प्राप्तीच्या लढ्याचं जे सुरुवात झालेली होती आणि इंग्रजांना सडो की पडो त्यावेळच्या आंदोलनकर्त्यांनी करून सोडलं होतं, म्हणून आंदोलन करण्यापासून त्यांना रोखण्याकरता तो नवीन कायदा जे इंग्रज सरकार आणत होता आणि तो कायदा इंग्रजांनी आणू नये, भारतामध्ये राहणाऱ्या नागरिकांना आपल्या अधिकाराकरता लढण्याचा अधिकार आहे आणि तो इंग्रज असो या कोणी असो तो हिरावून घेऊ शकत नाही, तो कायदा रद्द करण्यात यावा त्याकरता सरकार लक्ष देत नव्हतं. म्हणून सरकारचं लक्ष आपल्याकडे ओढून घेण्याकरता, आपल्या मागणीकडे ओढून घेण्याकरता भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांनी संसदेच्या मोकळ्या जागेमध्ये बॉम्ब टाकला, स्वतः तिथे नारे लावले तो कायदा रद्द करावा म्हणून. परंतु आज फडणवीस सरकार परत तोच कायदा आमच्यावर लादत आहे. आम्ही काम करतो. आता मला एक सांगा, आशा वर्कर मोठ्या संख्येने बसलेले आहेत, एक तरी आशा वर्करने सांगावं की केंद्राचं मानधन जे डिसेंबरमध्ये मिळालं त्याच्यानंतर जानेवारी पासून आशा वर्करला सहा महिन्यापासून केंद्राचं मानधन नाही आहे. राज्याचं मानधन फेब्रुवारीपर्यंत मिळालं, त्यानंतर राज्याचं मानधन चार महिन्यापासून मिळालेलं नाही आहे. आणि या दरम्यान या नागपूरच्या रखरखत्या उन्हामध्ये पंचेचाळीस छेचाळीस डिग्री तापमानामध्ये विविध प्रकारच्या सर्वे.
लादलेले आहेत, त्यांच्यावर दबाव बनवण्यात आला. तुम्ही अगर.